दोन हजार बाराचा कालावधी असेल, त्या काळी माझ्याकडे एक I T क्षेत्रामध्ये काम करणारा रुग्ण की त्याचं वय वर्ष फक्त तेवीस ते चोवीस होतं आणि त्याला कमरेचा आजार लागला होता, त्याच्या पायांना मुंग्या येत होत्या आणि त्या काळात त्याला डॉक्टरांनी ऑपरेशनचा सल्ला दिला होता. परंतु त्याला ऑपरेशन करायचं नव्हतं म्हणून त्याने अनेक ठिकाणी अनेक डॉक्टरांकडे वेगवेगळे सल्ले, वेगवेगळे ट्रीटमेंट्स घेतल्या, परंतु त्याला कुठल्याही ठिकाणी उपाय सक्सेसफुल झाले नाहीत. त्याच्या मित्राने आमचा रेफरन्स त्याला दिला, त्याच्यामुळे तो आमच्याकडे आला. आम्ही त्याला आश्वस्त केलं की आपण एक पाच ते सहा दिवस, आठ दिवस ट्रीटमेंट करून बघू, जर आपल्याला फरक पडला नाही तर आपण वेगळ्या पर्यायाचा विचार करूयात. त्या ऐकून त्याने आज ट्रीट त्यावेळेस ट्रीटमेंट घेतली. आजही तो त्याच्या पूर्ण कुटुंबामध्ये कुठल्याही प्रकारचे आजार झालेले असतील अदर दॅन मणक्याचे आजार, तरीही तो आमच्या दवाखान्यात येत असतो. तो पूर्णपणे वेदनेपासून मुक्त झाला. त्याचं जे पोश्चर आहे ते आम्ही करेक्ट केलं, त्या आय पंचकर्माच्या काही ट्रीटमेंट्स केल्या, त्याच्यामुळे आज त्याला कुठल्याही प्रकारे मणक्याच्या आजारांबद्दल वेदना होत नाही.